अशा पद्धतीने मला तेच म्हणायचं या सगळ्या लुटारू गँगचा मोरक्या गिरीश महाजन यांना मला प्रश्न विचारायचा आहे यांना जाब विचारायचा आहे तुम्ही जिल्हा बँकेवर तोडफोड करून सत्ता बसवली ना तर तुम्ही या सगळ्या बाबी का लक्ष देत नाही किती बैठका आपण घेतल्यात किती बाबी संदर्भ आपण केलं साधा अनिष्ट तपावतला सत्ताधारी संचालक मग रोहिणी खडसे असतील किशोर राव असतील सीमराव असतील अमोल पाटील असतील या सगळ्यांनी पत्र दिले की त्या वाटप करा म्हणजे संचालकांचं पण ऐकत नाही आहे नक्की कोणाचं ऐकतायत कुणाच्या सांगण्यावर बँक चालते शेतकऱ्याला लुटण्याचं पाप का करताय तुम्ही मात्र हे सगळं शिवसेना सहन करणार नाही त्यामुळे हा इशारा मी आज त्यांना देतोनाची नाही महाविकास आघाडीच्या माध्यमातून नेते कार्यकर्ते पदाधिकारी आणि सर्वसामान्य तर एक हे जनआंदोलन झालं होतं त्यामध्ये युवा माता भगिनी शेतकरी तरुण सगळ्यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली होती आणि त्या माध्यमातून शिवसेनेच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून निश्चित परिवर्तन होऊन जगात एक नवीन पर्व सुरू होईल हा विश्वास आम्हाला आहे हा याचं उत्तर घ्या ना त्यांच्याकडून अब्की लाख पाच पाच लाख पार एका एका तालुक्यात एक, ता एक लाखाचा लीड देणारे आता काय करतील चार तारखेला दिसेल आपल्याला त्यामुळे लोकांना काहीतरी भूलताबा द्यायचा त्यांना कळतंय पायाखालची वाढूनही पराभूत होत आहे कळतंय फक्त बाजूला धुळे दिंडोरी निवडणुका आहेत तिकडे नको आता इम्पॅक्ट राहिला पण लोकांना ऑलरेडी कळलं आहे इम्पॅक्ट काय तिकडे काय व्हायचं ते होणारच आहे त्यामुळे मला असं वाटतं की मतदार राजाने लोकशाहीच्या या तर महोत्सवामध्ये अत्यंत उत्साहाने भाग घेऊन एक प्रामाणिकपणे सज्जनशक्ती सक्रिय होऊन बदल करण्यासाठी मतदान केलेलं आणि तो बदल होईल रामदेववाडीची जी घटना घडली त्या ठिकाणी त्या पूर्ण गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकला आता मतदानाचा हक्क हा सगळ्यात महत्त्वाचा हक्क मानला जातो असं असताना पण ही बाब कुठल्याही मंत्र्याने असेल किंवा प्रशासनाने गांभीर्याने घेतली नाही दादा तिथे जी घटना घडलेली आहे निष्पाप लोकांचा जीव गेला आहे मात्र कुठलीच कारवाई होत नाही नाही ही बाब अत्यंत खेदाची आहे आम्ही एस पी आणि त्या संदर्भात पोलीस विभागाला देखील सूचना दिली आहेत गावात जाऊन स्वतः मी आमच्या संपर्क सावंत साहेब आमचे सर्व नेते पदाधिकारी आम्ही जाऊन गावकऱ्यांना देखील त्या ठिकाणी सांगितलं होतं की राजकारणाचा भाग नको पण आपण आपला अधिकार त्या ठिकाणी बजवा नंबर एक पण मला असं वाटतं की याला जबाबदार कोण असेल तर पुन्हा जे मंत्री या मॅटरला त्या गुन्हे दाखल न करता त्यांना संरक्षण देत आहेत मला असं वाटतं की कोण एका निष्पाप कुटुंबातले तीन तीन लहान मुलं जी आपण देवाची फुलं म्हणतो एक त्यांची माता की जी आशा म्हणून एक पोटाची खिळगी भरत असताना मुलांना शिकवत होती अशा चा चारींना चिडून टाकलं जातं आणि दुर्दैवाने हे मंत्री त्याच्यावर कार्यवाही करत नाही गाडीत बसलेले लोक जे नशेमध्ये होते त्यांच्यावर नावही देत नाही त्यांना मुंबईला शिफ्ट करतात त्यांना संरक्षण देतात याचा अर्थ गरिबांना जीव नाही का हो गरिबांना न्याय नाही का हो श्रीमंताची मुलं आहेत आणि गरिबाची कोण हो। मग मला असं वाटतं की या सगळ्या संदर्भात या मंत्र्यांना जिल्ह्यातली जनता हाही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही त्यांना असं वाटतंय कोणी बघणार नाही कोणाच्या लक्षामध्ये येत नाही पण अत्यंत खेदजनक ही बाब आहे की संबंधित जे जे कोणी त्यामध्ये होते राजकारण होता कामा नाही आम्ही म्हणत नाही खोटं बाब खोटे गुन्हे करा खोटे नावं टाका पण जे होते नशेमध्ये असतील दारूमध्ये असतील त्यांनी जे काय आढळले त्या सगळ्या संदर्भात योग्य ती कारवाई झाली पाहिजे पण पोलीस प्रशासन दबावत आहे मग कोण दबाव ते पोलीस प्रशासन आणि मी प्रशासनालाही सूचना देईल की आपण या पुढाऱ्यांच्या हातचे बावले होऊ नका कारण की या यांच्या हातची जर बावले झाले तर मात्र आम्ही शिवसेना त्याही बाबतीमध्ये ठरवलं आहे की त्या कुटुंबियांना त्या गावाला आधार द्यायचा पण खेद याचा आहे की ते मतदानाच्या प्रक्रियेपासून दूर राहिले ही प्रशासनाची आणि त्या मंत्र्यांचं हे त्या ठिकाणी पाप आहे असं मला वाटतं ज्या दिवशी होते आणि दुसरी गोष्ट की त्याच ठिकाणी गुन्हा जो होता हा हा चोवीस तासानंतर दाखल केला त्याच्या मागचं कारण काय वाटतं असं म्हटलं ते काय की गृहमंत्र्यांचं सध्या जे आपल्या जिल्ह्यातले गिरीश महाजन जे आहेत ते कान आणि डोळे आहेत ते डोळे मिटून बसले आहेत ते कान बंद करून बसले आहेत त्यांचे कान मोठे मात्र ऐकायलाच देत नाही त्यांना डोळे त्या ठिकाणी मात्र फिजिकली फिट सांगतात पण त्यांना दिसतच नाही आहे आणि असा एका प्रकारे गृहमंत्र्यांचे डोळे आणि कान असलेला मंत्री जर जिल्ह्याला त्या ठिकाणी न्याय आणि डोळे आणि कानाच्या माध्यमातून ऐकत त्याला ऐकू नसेल आर्थ हक गोरगरिबांची शेतकऱ्यांची मग या अन्यायग्रस्तांची तर मला वाटतं ही बाब गंभीर आहे त्यामुळे जिल्हा पूर्णपणे जवळून बघतो आहे की कोण आमच्या जीवाशी खेळतं आहे कोण आमच्या भावनांशी खेळतं आहे कोण आम्हाला न्याय देतं आहे कोण राजकारण करतं आहे त्यामुळे मला त्यांना पुन्हा एकदा इशारा द्यायचा आहे की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा पण आपण थोडे संवेदनशील व्हा कुठून आली ही तुमच्या अंगी ही सगळी झुंडशाही कुठून एवढी गुर्मी तुमच्यामध्ये येते कोण तुम्हाला हे सगळं एवढं आपण ज्याला म्हणतो की असंवेदनशील तुम्ही होत आहेत कुणी केलं एवढं निगर घट्ट थोडं संवेदनशील व्हा आणि या सगळ्या बाबीवर या लक्ष घाला दोन दिवस आधी गावकऱ्यांनी प्रशासनाला निवेदन दिलं होतं व सूचना दिली होती की आमच्या मागण्यापूर्ण झालं आम्ही निवेदनद्वारा मतदान करण्याची इच्छा करणार आहात पण मात्र कुठंही प्रशासनानं लक्ष घातलं नाही आणि तेराशे सात लोकांचं चा मतदान झालेलं नाही ही बाब गंभीर आहे मी मागाशी बोललो त्याच्यावर परत बोलता बोलायची गरज नाही ही बाब गंभीर आहे प्रशासनाने देखील त्यावर कार्यवाही केली असती तर त्या गावकऱ्यांनी मतदान केलं असतं मंत्र्यांनी देखील रात्री दोन दोनला जाऊन त्या आरोपींना बाहेर काढून मुंबईला जाण्यासाठीचं पाप केलं ते तेच त्याऐवजी जर उचित कारवाई केली असती तर गावकऱ्यांनी मतदान केलं असं गावकऱ्यांची मागणी तीच होती की जे व्यक्ती आम्ही डोळ्यांनी बघितले व्हिडिओज आहे फोटोज आहे सगळ्या गावकऱ्यांनी बघितलं त्या ठिकाणी आणि त्या सगळ्यांना मग श्रीमंतांची मुलं म्हणून त्यांना पलायन केलं गेलं आणि आरोपी कोणीतरी दुसरं दाखवण्याचा जो प्रयत्न होतो या संतपातून त्या गावकऱ्यांनी मतदान केलं त्यामुळे लोकशाहीचा खून करण्याचं काम हे मंत्री करत आहेत आमच्या भटक्या विमुक्त मग बंजारा त्या ठिकाणी धनगर किंवा जे कोणी आमचे गोरगरीब आहे यांच्यावर अन्याय करण्याचं कापमनं करतात त्यामुळे हा प्रचंड संताप त्या ठिकाणी होतो